तळोदा शहरामध्ये दरवर्षी गणरायाच्या दर्शनासाठी निवडक काही नेते मंडळी भेट देत असतात, आरती करतात, देणगी देतात. यंदा मात्र तळोदा पालिका निवडणुकीचं वर्ष असल्यानं सर्वच राजकीय नेत्यांचा उत्साह द्विगुणित झालेला दिसून येतोय. विशेषतः शहरातील प्रमुख पक्ष असणारे भाजप आणि शिंदे गटात या उत्सवादरम्यान शक्ती प्रदर्शनाची स्पर्धा लागली आहे. साधारणतः 3 दिवसांपूर्वी भाजपकडून प्रत्येक कानाकोपऱ्यातील छोट्या मोठ्या मंडळांना भर पावसात भेट देण्यात आली आणि देणगी म्हणून पाकिटात रक्कमही देण्यात आली. यावेळी आमदार राजेश पाडवी, डॉक्टर शशिकांत वाणी, अजय परदेशी, कैलास चौधरी, गौरव वाणी, जितेंद्र सूर्यवंशी, जगदीश परदेशी आदी भाजपचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. भर पावसात दुचाकीवर नेते मंडळी फिरत असल्यानं हा चर्चेचा विषय ठरला होता. यात सोमवारी रात्री शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी, अक्कलकुवाचे आमदार आमशा पाडवी, गौतम जैन, अनुप उदासी, हितेंद्र क्षत्रिय, संदीप परदेशी यांनी भगव्या चंदूटोपी घालून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. शिवसेनेकडून देखील मोठ्या संख्येनं दुचाकीचा ताफा घेऊन प्रमुख मंडळाला भेटी देत देणग्या आणि प्रसाद म्हणून मिठाई देण्यात आली. दरम्यान आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि आमशा पाडवी यांनी प्रथमच शहरात सर्व मंडळांना भेटी दिल्यानं मंडळातील सदस्य सुखावले. एकूणच सर्व नेते मंडळी मोठ्या संख्येनं फिरत असल्यानं पालिका निवडणुका जवळ आल्याचं वातावरण तयार झालं असून श्रींच्या उत्सवात राजकीय शक्ती प्रदर्शन झाल्याची चर्चा आहे. दरम्यान आज शहरातील मुख्य गणेश मंडळांच्या विसर्जन मिरवणूक असून यात देखील दोघं पक्षातील स्थानिक नेत्यांची उपस्थिती असणार आहे. या ठिकाणी देखील शक्ती प्रदर्शन होऊ असा अंदाज व्यक्त केला जातोय. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.